नमस्ते.
तुमचं नाव काय काय?
आपली गोवर्धन शाळा आहे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज भोंगा.
पलीकडचा भुंगा का?
पलीकडला भोंगा आणि तिले.
ह्याचं नाव काय?
तिले.
तिले, वेगळं नाव आहे. आज कसं काय नियोजन आहे?
काय नाही, घरचीच होत.
हीच गाडी?
हो, घरची.
ह्याच्या आधी पळवली का पहिल्यांदाच नियोजन?
पहिल्यांदा घरचीच पहिले.
तिले किती मैदान आहे?
आम्ही आणल्यापासून दुसरा आहे.
पहिलं मैदान काय काय काढलं?
नाही, चांगला पळाला.
चांगला पळाला, मनासारखा पळाला. कोणत्या खांदे पोहतोय?
डावीला.
डावीनं फक्त.
आम्ही आणल्या डावीलाच पळाला.
भुंगाचं काय?
भोंगा काय नाही, दोन्ही सोबत कुठं.
भुंगाचं किती मैदान झाले?
मैदान त्याला झालं, भरपूर झालं, गट तीन पास केले ते.
आहे ना. आता किती जाते दुसरं आहे?
दुसरं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
श्रवण फडतरे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सुंदर, लांडेवाडी घराचा.
आणि त्याचं नाव?
भगत.
भगत. कुठल्या गावचे आहे ते?
दामनेर काडावकर.
त्यांच्या दावणीच आहे?
हो.
हे दिसताना चिक्क्या दिसतोय हा?
हो, चिक्या.
आहे का नाही? डिक्टो चिक्क्याची कॉपी आहे.
चिक्याची कॉपी.
आज कसं नियोजन आहे का हीच गाडी आहे?
हीच गाडी घरची.
हीच गाडी आहे ना? ह्याच्या आधी पळवली का पहिल्यांदाच नियोजन?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. बघा, सेम चिक्क्या. दादा, कुठल्या गावचा आहे?
त्रिमली.
औंध.
हा, औंध.
औंध बसलाय. सेम चिक्क्यावाने.
हो.
डिक्टो दिसतोय.
हो.
कायच बदल. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
काळे, माळशिरस.
आज कुणाला घेऊन आलाय?
चिक्याला आणला.
चिक्या महाराष्ट्राचा. किती मैदान झाले हो चिक्या?
पाच सात मैदान झाले.
झाले. गुलाल?
दोन गुलाल आहेत.
दोन गुलाल आहेत. कोणत्या खांदे पोहतोय?
उजवीनं पण.
आज कसं नियोजन आहे चिक्याचं काय?
आज आहे चांगलं नियोजन.
चांगलंच आहे. किती वेळ गटात दिसेल पळताना?
14व्या गटात.
14व्यात. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय बेरड.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज सूर्याला आणलाय, बादल आहे आणि तिकडे चिमे आहे.
चिमे, तीन बैल आणले?
हा, तिन्ही.
पलीकडचं चिमे का?
हो.
ह्याचं नाव बादल.
हा.
आज कसं काय नियोजन आहे काय?
आज करण शेठ ससाने त्यांनी नियोजन केलेलं आहे.
ते तिघांचं पण वेगवेगळं पण आहे का आपल्यासोबत?
वेगवेगळे पण आहे. तिन्ही आदत आहेत.
तिन्ही पण आदत आहे?
हो.
कोणत्या गावचे काय?
अहिल्यानगर.
लांबून आलाय.
हो.
कधी निघाला होता?
काल निघालो होतो 2 वाजता.
काल?
हो.
2 वाजता निघालो. कधी पोहोचला काय मैदान?
12 वाजले होते इथे इकडे.
इथे?
हो, रात्री.
मग इथंच मुक्कामी होता?
हो, इथं मुक्कामी होतो.
पहिल्यांदाच आलं ह्या भागामध्ये?
हो, पहिल्यांदाच. नाही तर ह्या भागात येत असतो इकडे, बारामती भागात वगैरे, पण आज इकडे एवढं लांब फर्स्ट टाइम आलो. पेडगावला वगैरे आलेलो.
म्हणजे मोठ्या मैदानात आला होता. आदतला पहिल्यांदाच आला.
हा, बरोबर. पेडगावला गटपास जायला आहे हा.
कोणत्या खांदे पोहतो?
हा, उजवी खांदी.
उजवी ना?
हो.
आज कुठे असते का येऊन जाऊन असते?
नाही, येऊन जाऊनच असतो.
मैदान झालं की जायचं?
हा, मैदान झालं का.
आजचं मैदान झालं की जाणार?
जाणार, बरोबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हो, धन्यवाद.
नमस्कार भैया.
नमस्कार.
काय नाव तुझं?
आनंद मच्छिंद्र नरे.
आज कुणाला घेऊन आलायस?
शंभू.
शंभू.
हा.
कुठल्या गावचा आहे शंभू?
शंभू पानवनचा.
पानवनचा.
हा.
तुझाच आहे काय?
हा?
तुझाच आहे ना?
हो.
किती गुलाल झालं शंभूचं मैदान?
मैदान झालं 25-26 झालं.
मैदान आदतमध्ये?
हो, त्याच्यात गट गट काढलं सगळं, फायनलला फायनल दोन केलं.
गुलाल घेतलेला आहे शंभूनं. कुठल्या खांदी पोहतो शंभू काय?
उजवीने.
उजवीने. एकच खांदे?
हो, एकच.
आज कसं नियोजन केले?
आज केलं टॉपच.
चांगलंच आहे.
हो.
शंभू पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
कार्तिक.
कार्तिक पण आलाय बघा आजच्या मैदानात. खूप दिवसानं काढला आता.
10 दिवसाचा गॅप.
आहे का नाही? चालूला आदतमध्ये चांगली मैदानं घेतलेली आहे मोठमोठ्या बैलांसोबत.
हो.
आज कसं नियोजन आहे काय?
आज शेटनं केलं.
त्यांनीच केले. किती वेळ गटात दिसत आहे?
गटात 20.
20मध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.